नमस्कार, आज आपण बघणार आहोत राज्यशास्त्रा राज्यशास्त्रामधील राज्य विधिमंडळ हा टॉपिक. या टॉपिकमध्ये द्विगृही कायदेमंडळ कोणत्या राज्यामध्ये आहे हे आपण बघणार आहोत. द्विगृही कायदेमंडळमध्ये विधानसभा आणि विधान परिषद याचा समावेश होतो. तर भारतामध्ये सहा राज्यांमध्येच दोन म्हणजे द्विगृही कायदेमंडळ आहेच, म्हणजेच भारतामध्ये सहा राज्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद आहे. तर आपण ते सोप्या ट्रिक्सनुसार बघूया. तर हे बघा, भारतामध्ये सहा राज्यांमध्ये विधानसभा आणि विधान परिषद ही द्विगृही सभागृह आहे. तर ती अशा प्रकारे, तर त्याची सोपी ट्रिक्स लवकर लक्षात ठेवण्यासाठी अशी आहे की तुम कब, टी यू एम तुम, के ए बी कब, तुम कब अशी शॉर्टकट ट्रिक आहे. तर हे बघा, T for Telangana, T for Telangana, U for Uttar Pradesh, M for Maharashtra, K for K for Karnataka, A for Andhra Pradesh आणि बी फॉर बिहार. ही अशी शॉर्टकट ट्रिक आहे की जी आपल्याला सहा राज्य आठवण ठेवण्यामध्ये मदत करते की ज्यामध्ये द्विगृही कायदेमंडळ आहे, म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषद. ती ट्रिक आहे टी यू एम तुम, के ए बी कब. धन्यवाद.